महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांचे गडावर आगमन होताच अश्रू अनावर झाले. भाविकांनी प्रचंड प्रेम पाहून महाराज गहिवरले. भव्य रथामधून मिरवणूक संपन्न. 21 दिवसांपूर्वी महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांचा थोडासा अपघात झाला होता. 21 दिवसांच्या उपचारानंतर महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांचे श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथे आगमन होताच भाविक भक्त व श्री क्षेत्र गहिनीनाथ गड आठेगाव पुठ्ठा भाविक भक्त यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. टाळ, मृदुंग, बँड वाद्य गजरात तसेच जेसीबीमधून फुलांची उधळण करत महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी हजारो भाविक भक्त उपस्थित होते. तसेच देवशास्त्र ब्राह्मण यांच्या देव उच्चार मंत्रांच्या जयघोष करत महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांनी भाविक भक्त यांना मार्गदर्शन केलं आहे.
फोटो नंतर घ्या माग हाताला.
मागे सारखा, मागे सारखा,
मागे सारखा, मागे.
अरे यार.
मागे सारखा, गर्दी करू नका.
एक मिनिट, मी सगळ्यांना विनंती करतो की सगळेजण खाली बसा. कार्यक्रमात जात असताना त्यांचा अपघात झाला. आपल्याला एक माहिती आहे, ज्यावेळेस परमेश्वर आपली सगळी जबाबदारी घेतो त्यावेळेस काहीही आपल्याला होत नाही. आणि आदरणीय महाराज हे अखंड सेवा करतात गहिनीनाथ महाराजांची आणि भाऊंची, आपल्या सर्वांना आशीर्वाद देत असतात. त्यामुळे त्यांनाही परमेश्वरांनी खूप सुखरूप असा आपल्या मध्ये आणून ठेवलेला आहे. आज या ठिकाणी हा आज सोन्याचा दिवस आपल्या सर्वांसाठी आहे. बाबांचा आशीर्वाद आपल्याला निरंतर मिळत राहणार आहे. म्हणून या ठिकाणी ब्रह्मवृंदांच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी शांतीपाठ या ठिकाणी होणार आहे. मी कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो. आधी ब्रह्मवृंदांचा शांतीपाठ होईल. बाबांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी महिला या ठिकाणी 5 महिला प्रतिकात्मक त्यांना औक्षण करतील, औषवंत व्हा म्हणून ते औक्षण होईल. आणि आपण सर्वजण भाविक भक्त आपल्या दर्शन घेणार आहोत. त्यांना आपण गावगावच्या वतीनं प्रथमतः या गावाच्या वतीनं सत्कार होईल, त्यानंतर मग बाकीच्या गावांचे सत्कार होतील. या ठिकाणी मोठा शांतीपाठ सुरू करायचा. आणि तिथे डॉक्टर बाबांचा MRI केला. त्यावेळेस त्या दीपक डॉक्टरांनी जी गोष्ट सांगितली होती, तिथे धनवे महाराजांनी आम्ही होतो, त्यावेळेस त्यांनी जे सांगितलं की फुफ्फुसाला जो एवढा मार लागलेला आहे त्याप्रमाणे कुठली तरी दैवी शक्ती असल्याशिवाय हे होऊ शकत नाही, वाचू शकत नाही, अशा प्रकारचे ते त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यावेळेस तो निर्णय घेतला आणि रुबी हॉलला हलवलं होतं. म्हणून बाबांवर भाऊंची किती मोठी कृपा आहे आणि बाबा आणि भाऊंची आपल्या सर्वांवर किती मोठी कृपा असणार आहे याचंच फळ आज बाबा आपल्यामध्ये आहे. मी बाबांना विनंती करेल की आपला आशीर्वाद आमच्यावर निरंतर असू द्या. आत्ता आम्हाला आशीर्वाद द्या.
म्हणून बैसलो संताचे संगती, गोविंदा विश्रांती गहिनीनाथ. यदक्षरम मनाख्येयम आनंदम मजमव्ययम, श्रीमन वामननाथेती ख्यातम दैवतम अहम आश्रये. 22 तारखेला मी गडाच्याच कामासाठी चाललो. एक महत्वाची सही करायची होती पाथर्डीला, आणि आमचे नवनाथ भवानदळे त्यांच्याकडे जेवण करून गडावर येऊन संध्याकाळी आदेगुरु व्यंकटस्वामी महाराजांच्या पुण्यतिथीचं कीर्तन नेकनूरला 8-10 हजार समाज सारखे फोन त्या बीडच्या पूर्व भागातून संध्याकाळी एवढा समाज वाट पाहतोय. आणि चिंचपूरचा उतार उतरून पुढे उतरत असताना तिथे एक हॉटेल आहे, त्या साईडला कशी गाडी गेली एका क्षणात काहीच कळालं नाही. ते मला कोणी काढलं, पाथर्डीला कसं गेलो, तिथून प्राथमिक उपचार काय झाले, नगरला जात असताना 2 वेळा मी फक्त म्हटलं की गाडी सावकाश चालवा. अनेक डॉक्टर पाथर्डीतून आले, आमचे खेचर डॉक्टर बरोबर होते. तिथून 4 डॉक्टर, पुन्हा आणखीन फुफ्फुसाला एवढा मार लागला की डॉक्टरचं म्हणणं होतं की आता रुबी हॉलला जाणं शक्य नाही. त्याच्यातून हवा 1 मिनिट एवढी जोरात हवा चालली होती की डॉक्टर म्हणत होते की हे कसं शक्य आहे आता, मला काही माहिती नाही, काही कळत नाही, काही नाही. एवढंच की आमची पारगावची मंडळी बरोबर होती, अनेक काही मंडळी बरोबर होती. प्रकाश खेचरला त्यांना रात्री मला वाटतं काहीतरी 1-1.5 वाजता रुबी हॉलला गेल्याच्या नंतर आमचे शंकरराव होते, तिथं गेल्याच्या नंतर म्हणलं आता यांना जेव घाला अगोदर. 2:30 वाजले. रुबी हॉलमध्ये कमीत कमी 10,000 समाज, हजारो लोक रोज. ते डॉक्टर आणि प्रशासन हैराण झालं. मुंबईतून, पुणा परिसरातून, आपल्या गावागावातून गाड्या, डॉक्टरला काही कळाना. शेवटी ICU रूममध्ये एकेकाला सोडायचं. मला वाटतं अण्णा पण तिथे आले, अण्णांनी 1 तास चर्चा केली, धोंडे साहेब आले आरंभी.
वनिताताई राजाळे, संग्राम जगताप, निलेश लंके, अनेक मान्यवर, एवढी मंडळी आली, एवढी मंडळी आली की शेवटी मला काही कळत नव्हतं, पण मी ही एवढी मान्यवर मंडळी पाहून आणि इथून पहिल्या 10 मिनिटात पहिली व्यवस्था फडणवीस साहेबांनी रुबी हॉलला व्यवस्था केली आणि सगळा खर्च अजिबात एक नवा पैसा सुद्धा करायचा नाही, फडणवीस साहेबांनी ही सगळी व्यवस्था केली. रोजचा अपडेट, रोजची माहिती, डॉक्टर व्हॅन, 24 तास डॉक्टर उभे, नुसतं पाहिलं तरी डॉक्टर. मला काही कळालं नाही. शेवटी मी पोरांना म्हटलं की आपण कुठे आहोत. शेवटी जवळच्या पोरांनी सांगितलं की आपण काही छोट्याशा कारणामुळं आपण रुबी हॉलला दवाखान्यात आलेलो आहोत. ICU मधून 8 दिवसाच्या नंतर बाहेर काढल्याच्या नंतर मला कळायला लागलं की आपण पुण्यामध्ये आहोत. एवढी गर्दी, एवढी गर्दी की तिथं एकाच माणसाला अलाउड, पण हजारो समाज. शेवटी मला असं वाटतं की आज ज्या वेळेला निघालो त्यावेळेला त्या रुबी हॉलचा 8-10 हजार समाज स्टॉप आहे, डॉक्टर, नर्स आणि सगळ्या सेविका सगळी त्या ठिकाणी एखाद्या मुलीला वाट लावतात गावातून, असा प्रकार. रुबी हॉलची सगळा प्रशासक वर्ग बाहेर निघत असताना मला ते पाहून एवढं कठीण गेलं, भावनावश होताना त्यांनाही की कोणता असा गड आहे की आम्हाला की इथं एवढा आम्ही हा दवाखाना अनेक वर्ष झाले स्थापन होऊन, पण पहिल्यांदा या हॉस्पिटलमध्ये अशी गर्दी आणि असा समाज पाहिला. सगळे रुग्णही आणि रुग्णाला भेटायला आलेलीही, ज्यांच्या फुफ्फुसं गेले, ज्यांचे लिव्हर बदलाचे तीही.